गेल्या तीन दशकांहून अधिक काळ वाचकांशी परखड वस्तुनिष्ठ बातम्यांनी नाळ जोडणाऱ्या दैनिक Tarun Bharat संवादच्या kolhapur आवृत्तीचा बत्तीसावा वर्धापन दिन कार्यक्रम सोमवारी वाचक आणि हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादात व अपूर्व उत्साहात दसरा चौकातील शाहू स्मारक भवन येथे पार पडला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्र व्हिजन या विशेष अंकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी वाचकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून Tarun Bharat संवादवरील प्रेमाची प्रचिती दिली. तसेच दूरध्वनीद्वारे आणि सोशल मीडियाद्वारे शुभेच्छांचा वर्षाव केला. Tarun Bharat संवादच्या संचालक रोमा ठाकूर व सई ठाकुर-बिजलानी यांनी यावेळी शुभेच्छा स्वीकारल्या. लाखो वाचकांच्या पाठबळावर निर्भीड बाणा आणि विकासाची दृष्टी ठेवणाऱ्या Tarun Bharat संवादच्या बत्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त अनेक राजकीय, शासकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्ती व संस्था प्रतिनिधींसह हजारो वाचक आणि हितचिंतकांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. प्रारंभी सकाळी अकरा वाजता दीपप्रज्वलन करून Tarun Bharat संवादचे संस्थापक संपादक स्वर्गीय बाबूराव ठाकूर यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. कार्यकारी संचालक रोमा ठाकूर, संचालक सई ठाकुर-बिजलानी, आमदार जयंत आसगावकर, कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, मुख्य उपमुख्य कार्यकारी अधिकारी Arun Jadhav, chief marketing officer Uday Khadilkar, बेळगावचे संपादक विजय पाटील, विभागीय संपादक श्रीरंग गायकवाड, निवासी संपादक सुधाकर काशीद, kolhapur शहर जाहिरात व्यवस्थापक मंगेश जाधव, ग्रामीण जाहिरात व्यवस्थापक आनंद साजने या मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्र व्हिजन या विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी संचालक सई ठाकुर-बिजलानी यांनी आपले मनोगत व्यक्त करून Tarun Bharat संवादची वाटचाल आणि त्यामधील ठाकूर परिवाराचे अमूल्य योगदान याबाबत उपस्थितांना माहिती दिली. निवासी संपादक सुधाकर काशीद यांनी Tarun Bharat संवादची शतकोत्तरी वाटचाल, जनसामान्यांशी असलेले नाते आणि वाचकांच्या मनात निर्माण केलेलं अढळ स्थान याबाबत सविस्तर विवेचन करून आभार मानले. Tarun Bharat संवादने स्वातंत्र्यपूर्व काळापासून निष्पक्षपणाची भूमिका घेत परखड सत्य वृत्तपत्राच्या माध्यमातून समाजाच्या समोर मांडलं आहे. त्यामुळे रोखठोक भूमिका मांडणारे दैनिक अशी ओळख Tarun Bharat संवादची जनमानसात निर्माण झाली आहे. तरुण भारतचे संस्थापक संपादक स्वर्गीय बाबूराव ठाकूर यांनी वृत्तपत्राच्या माध्यमातून दिलेला निष्पक्ष सत्याची बाजू मांडणारा आणि सामाजिक बांधिलकीचा हा वारसा पुढील काळातही असाच जोपासणार असल्याचं Tarun Bharat संवादच्या संचालक सई ठाकुर-बिजलानी यांनी सांगितलं. Tarun Bharat संवादच्या kolhapur आवृत्तीच्या बत्तीसाव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त आयोजित स्नेह मेळाव्यात त्या बोलत होत्या.
संचालक सई ठाकुर-बिजलानी पुढे बोलताना म्हणाल्या, तरुण भारतचे संस्थापक संपादक स्वर्गीय बाबूराव ठाकूर यांनी एकोणीसशे एकोणीस साली तरुण भारतची स्थापना केली. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये तरुण भारतची महत्त्वपूर्ण अशी भूमिका राहिली आहे. त्याच पद्धतीची भूमिका आजही तरुण भारत संवादची राहिली आहे. तरुण भारतचे संस्थापक संपादक स्वर्गीय बाबूराव ठाकूर यांचा वारसा समूह प्रमुख सल्लागार संपादक किरण ठाकूर, कार्यकारी संचालक प्रसाद ठाकूर, संचालक रोमा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे चालवत आहे. परखड बाजू मांडत कृषी, राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शिक्षण, पर्यटन अशा विविध क्षेत्रातील आणखी दर्जेदार बातम्या वृत्तपत्रातून वाचकांपर्यंत पोहोचवणार असल्याचं संचालक सई ठाकुर-बिजलानी यांनी सांगितलं.
गोवा आवृत्ती माझ्याकडे असते, त्यामुळे मला कोल्हापुरात यायचा कधी असा चान्स मिळाला नाही. आणि माझे वडील वडिलांची सगळ्यांना आतुरतेने वाट बघतात सगळे, त्यामुळे तेच नेहमी हे कार्यक्रम अटेंड करतात. पण आज मला खूप आनंद होतोय की कोल्हापुरात मी येऊ शकले. तरुण भारतबद्दल सगळ्यांना थोडीफार माहिती आहेच. एकोणीस साली हा तरुण भारत माझ्या आजोबांनी त्याची स्थापना केली. मी म्हणेन की स्वातंत्र्याच्या काळात त्याची खूप मोठी भूमिका होती, ती आजही आम्ही तशीच पाळत आहोत. त्यांचा हा वारसा आहे जो माझ्या वडिलांनी आणि आता माझ्या वडिलांच्या हयातीत आम्ही आता तो सांभाळत आहोत. मी बेळ आम्ही गोवा बघते, माझी आई बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा या एडिशन्स बघतात. माझे भाऊ शिपिंगमध्ये आहेत, त्यामुळे ते त्यांचं आम्हाला मार्गदर्शन असतं, पण ते वेळ काढून या कार्यक्रमाला येऊ शकत नाही, त्याची मी दिलगिरी व्यक्त करते. माझे वडील आज त्यांना दुसरे कार्यक्रम होते म्हणून ते आज इथे उपस्थित राहू शकले नाही, पण कोल्हापुराची त्यांना खूप आवड आहे. ते नेहमी कोल्हापुरात येतात आणि रोज ते पेपर वाचतात. म्हणजे आजही ते सगळे एडिशन्स आम्ही ऑनलाईन असल्यामुळे ते वाचतात आणि त्यामध्ये काय चुका झाल्या आहेत, काय आम्ही त्यात चांगलं करू शकतो याचे आमचे रेग्युलर मीटिंग्स होतात आणि त्याबद्दल आम्ही त्याच्यामध्ये खास लक्ष देतो. आज आम्ही टीम खूप स्ट्रॉंग करत आहोत. आजही आमचं तेवढंच लक्ष आहे. आम्ही गायकवाड सरांना आमच्या टीममध्ये सामील केलं आहे आणि आम्ही बघू की आतापासून आम्ही आणखी चांगल्या रीतीने तुम्हाला पेपर पोचू. एडिटोरियल असेल, स्पोर्ट्स असेल, फुटबॉल इथे मला वाटतं खूप गाजतो, त्यामुळे आणि सोशल असेल, सोशल मीडियावर आम्ही खूप काम करतोय. त्यामुळे असे खूप न्यूज आम्ही इतके वर्ष देत गेलो आहोत आणि यापुढेही आम्ही तशीच आमची भूमिका घेऊ, निष्पक्ष, सत्याची आणि एक सामाजिक बांधिलकीचा आम्हाला वारसा आहे, तो आम्ही तसाच पाळू. तुमच्या तुमचं आम्हाला एवढे वर्ष प्रेम मिळत गेलं आहे, तसंच आणखीनही पुढे चालत राहू अशी मी विनंती करते. आणि तुम्ही इथे वेळ काढून आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच तुमच्या तुमचे तुमचा विश्वास आमच्यावर राहू दे. धन्यवाद.
वर्धापन दिनानिमित्त आवर्जून आलेले वाचक मंडळी, उद्योजक, व्यापारी, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, हा आता जो पुरवणी प्रकाशनाचा कार्यक्रम झालेला आहे तो एक औपचारिक स्वरूपाचा आहे आणि इथून पुढं दोन वाजेपर्यंत शुभेच्छा स्वीकारणे, एकमेकांना स्नेह वृद्धिंगत करणे हा सोहळा होणारच आहे. कोल्हापूरच्या औद्योगिक, सांस्कृतिक, व्यापारी, उद्योग, सामाजिक, राजकीय, शेती आणि जे जे घटक कोल्हापूरचे जे आहेत त्या घटकाशी समरस झालेला एक तरुण भारतचा समूह या कोल्हापूरची अगदी नाळ घट्ट करून गेलेला आहे. कोणतंही बातमी असो, कुठलंही वार्तापत्र असो, कोणतीही सनसनाटी घटना असो, अतिशय निपक्षपातीपणे आणि कुठलाही त्याचा गाजावाजा फार मोठा अशा पद्धतीने एखाद्या बातमीचा न करता जे सत्य आहे ते मांडण्याचा या दैनिकाचा खूप चांगला प्रयत्न आहे. त्यामुळं अलीकडच्या काळात जरी काही म्हणत असलं तरी वृत्तपत्राच्या बातम्यावर विश्वास ठेवावा की नाही, पण मी इथं काही वर्षापूर्वी रुजू झालो, यापूर्वी मोठ्या दैनिकात होतो, पण मला असं जाणवतंय की या निपक्षपाती बातम्या किंवा कुठेही न झुकणाऱ्या बातम्या दिल्यामुळं दैनिकाचं एक वेगळं असं रूप लोकांच्या समोर ठसलं जात आहे आणि ते तरुण भारतच्या वाट्याला आलेलं आहे असं मी म्हणतो. आज आपण या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण आलात, त्यामुळं मी सर्व तरुण भारत परिवाराच्या वतीने आपले आभार मानतो.
या स्नेह मेळाव्यास वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक, माजी आमदार जयश्री जाधव, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर, सहाय्यक कामगार आयुक्त विशाल बोडके, महापालिका अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, माध्यमिक व उच्च माध्यमिक कोल्हापूर विभागीय शिक्षण मंडळाचे सचिव सुभाष चौगले, माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर, जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी संभाजी पवार, ग्रामीण विकास प्रकल्प यंत्रणा विभागाच्या प्रकल्प अधिकारी सुषमा देसाई, स्वच्छ भारत मिशनच्या जिल्हा समन्वयक माधुरी परीट, लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटीचे विभागीय व्यवस्थापक प्रदीप पाटील, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे, गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे, कृष्णराज महाडिक, जय शिवराय किसान संघटनेचे Shivajirao Mane, Vijay Mane, Venkatrao Jadhav, Tanaji Mane, Kolhapur chamber of commerce and इंडस्ट्रीजचे अध्यक्ष संजय शेट्टे यांच्यासह हजारो वाचकांनी शुभेच्छा देण्यासाठी राजर्षी शाहू स्मारक भवनमध्ये मोठी गर्दी केली होती.
आस्ते कदम, आस्ते कदम, गणपती भूमी सुवर्णलक्षपती असदांसभृतो नैरंकार मंडित श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. गडावर कसला टाकायचा नाही. गड किल्ले वाचवा, निसर्ग वाचवा, प्लास्टिकचा वापर कमी करा, मुलगा मुलगी भेदभाव करू नका. शिवरायांनी आपल्यासाठी जीव दिला तर आपण त्यांच्यासाठी जीव द्यायला तयार हवं.